हात खाली, हात पुढे, वर, समोर, खाली, हात समोर, एक टाळी, एक टाळी, दोन टाळ्या, हात खाली, हात पुढे, बंद हात करा, मुठी बंद, तोंड बंद, पहिली मनगटातून हात हलवा 5 वेळा, तोंड बंद, आतल्या बाजूने विरुद्ध दिशेने, पंजा उघडा, ताट करा, झाका, उघड झाक करायची 5 वेळा.
उंच कोणाचे वर झालेत हात समोर सांगितले.
परत बोट ताट करा.
वर कोणाचे हात झालेत रे?
हात समोर करायचे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडेसे वर केले, समोर करा. आता हात कुणालाही न लागता झटकायचा तिथल्या तिथं. हात खाली. आता सावकाश, मगाशी सांगितलं होतं तसं सावकाश न्यायचंय, सावकाश. 1 2 3 4 5 6 7 8 8. 7 6 5 4 3 2 1. परत एकदा कृती करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8.
8 हात बघा.
7 6 5 4 3 2 1. आता झोका द्यायचा आहे, झोका. बंद मुठी, तोंड बंद, द्या झोका. हात कमरेवर, हात कमरेवर. आता एकच उडी मारायची, छोटीशी एकदम एवढीशी मारायची, एवढीशी. या कुणाला मारते? एक. आता थोडीशी मोठी, हा, एवढीशी. 2 3 4 5.